Bhandara जिल्ह्यामध्ये रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. Bhandara करडी मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. गेले अनेक वर्ष या रस्त्यावर खड्डे तयार होतात. दरवर्षी सार्वजनिक बांधकाम विभाग रस्त्याची डागडुजी करत असतं, पण पावसाळ्यात रस्ता पूर्णतः खराब होतोय. त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा या मार्गावर अपघात देखील झालेत, पण बांधकाम विभागाला काही जाग येत नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग आता मोठा अपघात होण्याची वाट पाहतंय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. दरम्यान याबाबतचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सध्या मी Bhandara करडी तिरोडा या महामार्गावरून जाणाऱ्या ह्या रस्त्यावर आपण पाहू शकता कशा पद्धतीने या महामार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरलेले आहे. अनेकदा या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत, काहींना अपंगत्व आलेले आहे, तर काही जण मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहेत. येथील नागरिकांनी या रस्त्याकरिता कित्येकदा आंदोलन केलेले आहेत, मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर या महामार्गावरून जवळपास पन्नास ते साठ या महामार्गावर गावे आहेत. या गावा गावांना जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे. या महामार्गावर पाहिलं तर खड्ड्यांचे साम्राज्य आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे असे दिसेनासे झालेले आहे. तर पावसाळा आता ऋतू सुरू असताना या महामार्गावर खड्ड्यामध्ये पाणी साचतो, त्यामुळे आवागमन करणाऱ्या नागरिकांना या खड्ड्यातून खड्ड्यामध्ये पाणी साचले असताना खड्डे दिसत नाही, त्यामुळे अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी या महामार्गा महामार्गावरून या महामार्गावर जे खड्डे पडलेले आहेत हे सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवावे अशी मागणी सुद्धा करण्यात येत आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.